नमस्कार. आता शिक्षण सप्ताहामधील दिवस पाचवा, शुक्रवार दिनांक 26 जुलै 2024, कौशल्य दिवस. यामध्ये परिशिष्ट अ आणि परिशिष्ट ब असे दोन भाग पाडलेले आहेत. तर या ठिकाणी आपण कौशल्य दिवस कसं मनवायचं नेमकं अचूक एवढंच या ठिकाणी आपण पाहूया. कोणकोणते उपक्रम घेऊ शकता तुम्ही? तो भूमिका अभिनय. विद्यार्थी कृती काय करून घेणार? या अंतर्गत विद्यार्थी संवाद कौशल्य, विक्री कौशल्य, संबंधित विविध तंत्रे आणि विपणन धोरण या संदर्भात कौशल्य विकसित करण्यासाठी भूमिका अभिनय या उपक्रमात सहभागी होतील. आता मॉक मार्केटिंग कंपेन डेव्हलपमेंट. विद्यार्थी शाळेतील उपक्रम, कार्यक्रम याबाबत माहिती देण्यासाठी मॉक मार्केटिंग मोहिमेत सहभागी होतील. पोस्टर्स, फ्लायर्स, मीडिया पोस्टर्स यासारख्या प्रचारात्मक सामग्री विद्यार्थी तयार करतील. तर दुसरं आहे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक जागृती. उपक्रम आहे ऐतिहासिक स्थळांना भेट देणे. आता विद्यार्थी कृती काय होते बघा. या उपक्रमातून विद्यार्थी एखाद्या ऐतिहासिक वास्तूबद्दलचा संपन्न वारसा व विशिष्ट सांस्कृतिक महत्त्व याबाबत माहिती घेतील. विद्यार्थी ऐतिहासिक ऐतिहासिक स्थळ तज्ज्ञ किंवा गाईड यांच्या मदतीने वस्तूबाबत माहिती घेतील. यात विद्यार्थी त्या वस्तूंचा इतिहास, ऐतिहासिक पात्र, वास्तुशिल्प वैशिष्ट्य याबाबत माहिती घेतील. विद्यार्थी यात वास्तुशिल्प अभ्यास, संदर्भ साहित्य अभ्यास आणि सदर वस्तूंचा स्थानिक क्षेत्रातील इतिहास व वारसा यावर होणाऱ्या परिणामाबद्दल चर्चा करतील. ऐतिहासिक वारसांच्या जतन व संरक्षणाचे महत्त्व, त्यांचे भूतकाळातील संस्कृती समजून घेण्यात त्यांचे महत्त्व, समकालीन समाजावर त्यांचा होणारा परिणाम याबाबत चर्चा करतील. विद्यार्थी विविध गोळा केलेल्या ऐतिहासिक कलाकृती वस्तू यांच्या संग्रहातून शाळेमध्ये ऐतिहासिक वस्तू संग्रहालयाचे प्रदर्शन करू शकतील. विद्यार्थी ऐतिहासिक व्यक्तीचे योगदान याबाबत त्यांच्या उपलब्ध स्मारकातून माहिती गोळा करतील. स्थानिक इतिहासातील महत्त्वाच्या व्यक्तीचे त्यांचे समाजातील योगदान, त्यांचे कार्य यावर चर्चा करतील व त्यांच्या सन्मानाचे महत्त्व समजून सांगतील. आता तिसरं, निसर्ग व शेतीतून अध्ययन. उपक्रम काय घेऊ शकतो आपण विद्यार्थ्याकडून? तर सेंद्रिय शेती, बागायती रोपवाटिका, कृषी बाजार, दुग्ध संकलन केंद्र, पशुपालन प्रशिक्षण केंद्र, सहकारी संस्था, उद्याने, वने, बाग, तळे यांना भेट या उपक्रमाचा समावेश यात करता येईल. तर विद्यार्थी कृती काय करतील ते पाहू या ठिकाणी आपण. विद्यार्थी या उपक्रमांतर्गत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली उद्दिष्टपूर्तीसाठी भेट देतील. विविध वनस्पती, प्राणी, विविधता, सातत्य, नैसर्गिक प्रक्रिया यांचे मुद्देनिहाय निरीक्षण करतील.
विद्यार्थी सजीवांच्या प्रकाराचे वर्गीकरण, प्राण्यांचे वर्तन, प्राण्यांची राहण्याची ठिकाणे याबाबत निरीक्षण करतील. फायदेशीर कीटक व हानिकारक कीटक यांचे वर्गीकरण करतील. चौथा उपक्रम आपण घेऊ शकतो बघा, घरगुती कामातून शिकणे. उपक्रम आहे स्वयंपाक, स्वच्छता, बागकाम. विद्यार्थी कृती काय करतील पहा. विद्यार्थी स्वयंपाकातील एखादा खाद्य घटक तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, पाककृती, त्या दरम्यान आवश्यक सुरक्षितता नियम, स्वच्छता याबाबत माहिती सांगतील. साफसफाई व स्वच्छता. विद्यार्थी स्वच्छतेचे महत्त्व विशद करतील. याबाबत शालेय वर्ग स्वच्छता उपक्रमात सहभाग घेतील. बागकाम. विद्यार्थी विविध वृक्षांची लागवड, त्यांची काळजी, संगोपन, पर्यावरणीय घटकांचा वनस्पतीवर होणारा परिणाम याबाबत उपक्रम राबवतील. पाचवा बघा, हॅकेथॉन. हॅकेथॉन म्हणजे संगणक प्रोग्राम सहसा नवीन सॉफ्टवेअर उत्पादन किंवा सेवेसाठी कोड तयार करण्यासाठी एकमेकाशी गुंतून सहयोग करतात, त्याला हॅकथॉन म्हणतात. आता कोडिंग स्पर्धा. उपक्रम आहे कोडिंग स्पर्धा, कौशल्य. आता विद्यार्थी कृती काय करतात बघा, हे वरच्या वर्गासाठी उपयुक्त आहेत. विद्यार्थी गटामध्ये कोडिंग स्पर्धा किंवा ॲप्लिकेशन तयार करण्यासाठी कार्य करतील, प्रकल्पाचे सादरीकरण करतील. नंतर प्रसार माध्यम आणि करमणूक. उपक्रम आहे ॲनिमेशन आणि डिजिटल कथा सांगणे. ॲनिमेशन म्हणजे हा मोबाईलमधला आणि कम्प्युटरमधला हा प्रकार आहे. विद्यार्थी कृती काय करतील बघा. विद्यार्थी स्क्रॅच या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून कथा तयार करतील. बघा, तुम्ही प्ले स्टोअरवर जर स्क्रॅच जरी टाईप केलं तर स्क्रॅच एक ॲप्लिकेशन येतं. त्या ॲप्लिकेशन माध्यमातून कथा सांगणे, त्याची व्यवस्थित मांडणी करणे विद्यार्थी करू शकतात त्या ॲप्सद्वारे. या उपक्रमातून विद्यार्थी कोडिंग आणि ॲनिमेशनचे मूलभूत घटक शिकतील. नंतर डिझाईन थिंकिंग कार्यशाळा, डिझाईन कशी करायची त्याबद्दलचं. या उपक्रमातून विद्यार्थी वर्गाचा नकाशा तयार करतील आणि त्याचा उपयोग इतर उपक्रम राबवण्यासाठी कसा उपयोग होईल याचा विचार करतील. शालेय उपहारगृहातील कचरा कमी करून तेथील जागेचा जास्तीत जास्त उपयोग कसा करता येईल याचा आराखडा विकसित करतील. यासारख्या उपक्रमात यात सहभाग करता येईल. विद्यार्थी आनंद वर्गाची भन्नाट कल्पना, सुधा मूर्ती यांची पुस्तके, रीडर्स डायजेस्ट इत्यादी यासारख्या पुस्तकाचे वाचन करून आउट ऑफ बॉक्स विचार करू शकतील. नंतर मातीकाम कौशल्य हाही उपक्रम आहे. मातकामातील विविध कौशल्याची माहिती देणे. आता विद्यार्थी कृती काय करतील बघा. विद्यार्थी एक कला प्रकार म्हणून मातीच्या वस्तू तयार करणे याचा इतिहास व महत्त्व याची माहिती घेतील. मातीची वस्तू तयार करून त्या दिवशी मातीची वस्तू कोणकोणत्या मातीची वस्तू तयार होतात याचा उपक्रम आपण घेऊ शकतो. मातीपासून विविध वस्तू बनवल्या जातात. उदाहरणार्थ वाट्या, फुलदाणी तयार करतील.
नंतर या बांबू कला कार्यशाळा. उपक्रम आहे बांबू हस्तकला. विद्यार्थी कृती काय करतील बघा. ए, बांबू क्राफ्ट तंत्र. आयोजित कार्यशाळेमधून बांबू कापणे, आकार देणे, जोडणे यासारख्या पारंपरिक पद्धतीचा वापर करायला शिकतील. यासाठी चाकू किंवा करवत यांचा वापर व त्या दरम्यानची सुरक्षितता याचे पालन करतील. बांबूच्या वस्तू तयार करण्यासाठी विविध पद्धती शिकतील. बी, बांबू हस्तकला प्रकल्प. यामध्ये विद्यार्थी बांबूपासून बास्केट, फुलदाण्या, पेन स्टँड यासारख्या वस्तू तयार करतील. या वस्तूंना आकर्षक करण्यासाठी रंगवणे, सजवणे इत्यादीसारख्या विविध तंत्रांचा शोध घेतील. बनवलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनात सहभागी घेतील. आता पिशवी निर्मिती कार्यशाळा. पिशवी निर्मिती कार्यशाळा उपक्रम आहे चिंध्यापासून पिशव्या बनवणे. विद्यार्थी कृती काय करतील बघा. या कार्यशाळेमध्ये विद्यार्थ्यांना निरुपयोगी कपड्यापासून पिशव्या तयार करण्याबाबत माहिती दिली जाईल. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना पिशव्या तयार करण्यासाठी लागणारे साहित्य, तंत्र, विविध प्रकारच्या पिशव्यांचे उपयोग माहिती होईल. विद्यार्थी स्वतः उपलब्ध साधनातून पिशवी तयार करतील. तर सुरक्षित पाणी उपक्रम पाणी चाचणी कार्यशाळा. या उपक्रमातून विद्यार्थी पाण्याची गुणवत्ता तपासण्याची वैज्ञानिक पद्धती शिकतील. विविध स्रोतातून पाण्याचे नमुने गोळा करून पाण्याची गुणवत्ता तपासतील. विद्यार्थी विविध चाचणी पद्धती, स्वच्छ पाण्याचे महत्त्व आणि पाणी चाचणीसाठी लागणारे साहित्य याबाबत माहिती घेतील. जवळच्या जलस्रोतातील पाणी दूषित करणारे घटक आणि त्यांच्या आरोग्यावर परिणामाबद्दल माहिती घेतील. या कार्यशाळेत पाणी शुद्धीकरण पद्धतीचे प्रात्यक्षिक यांचे निरीक्षण करतील. आता मातीची सुपीकता, माती परीक्षण, मातीची सुपीकता माती परीक्षण कार्यशाळा. या कार्यशाळेत विद्यार्थी मातीच्या गुणवत्तेचे परीक्षण करण्याची पद्धती जाणून घेतील. कार्यशाळेसाठी विद्यार्थी वेगवेगळ्या ठिकाणापासून मातीचे नमुने गोळा करून आणतील. माती परीक्षण किट वापरून मातीचे पोत, pH पातळी, पोषण घटक यांचे विश्लेषण करतील. आता व्यावसायिक आणि उद्योजकांची भेट. यात विद्यार्थी कृती काय आहे बघा, ते पाहूया. शालेय अथवा वर्गस्तरावर यशस्वी व्यावसायिक किंवा उद्योजक यांच्या व्याख्यानातून त्यांचा व्यवसायाचा प्रवास जाणून घेतील. त्यांचे आपण व्याख्यान ठेवू शकतो, त्यांचा प्रवास कसा झाला ते समजून घेऊ शकतो. व्यावसायिकांचा व्यवसायादरम्यान आलेले अडथळे व त्यावर केलेले त्यांनी मात, टिकवलेले सातत्य याबाबत माहिती घेतील. यशस्वी व्यवसायासाठी आवश्यक कौशल्याची माहिती घेतील. आता प्रथमोपचार कार्यशाळा.
उपक्रम प्रथमोपचार कार्यशाळा. विद्यार्थी कृती काय करतील बघा. विद्यार्थी प्रथमोपचार कार्यशाळेमध्ये एखादा अपघात झाल्यास उदाहरणार्थ गुदमरणे, बेशुद्ध होणे, कोणता प्रथमोपचार करावा याचे प्रात्यक्षिक प्रशिक्षण घेतील. विद्यार्थी प्रथमोपचार तंत्राचा वापर करण्यासाठी वैद्यकीय तज्ज्ञाद्वारे माहिती घेतील व पुतळ्यावर त्याचे प्रात्यक्षिक करून बघतील. आणि हे जे घ्यायचं आपल्याला कौशल्य दिवस हा जो मी सांगितलं बघा, हे सर्वांसाठी इयत्ता 6वी ते 12वीपर्यंत विद्यार्थ्यांसाठी पालक आणि शिक्षक सहभागी असतील, व्यावसायिक समुपदेशक सहभागी असतील, शालेय प्रशासनातील घटक सहभागी असेल, शालेय शिक्षणाशी संबंधित व्यक्ती सहभागी असेल. हे झालं. आता याच्यानंतरचा जो दुसरा बी प्रकार आहे बघा, हे यामध्ये तेच विश्लेषण दिलेले आहेत. आपण यातील आता दुसरा बी परिशिष्ट पाहूया. शिक्षणात तंत्रज्ञानाचा दिवस त्याच दिवशी घ्यायचा आहे आपल्याला. आता हा तंत्रज्ञानाचा दिवस म्हणजे मी सांगतो बघा तुम्हाला. राज्यातील सर्व जिल्ह्यांनी खालीलप्रमाणे उपक्रम आयोजन करून कार्यवाही करावी. उपक्रम तपशील आहे CIET NCERT द्वारे पुरवलेल्या स्वरूपात लिंकद्वारे पाहणे. आता ही लिंक त्याच दिवशी देण्यात येईल तुम्हाला. स्थळ आहे NCERT studio. तारीख आहे शिक्षण सप्ताहाचा 5वा दिवस, म्हणजे त्या दिवशी. लक्ष गट आहे बघा, शिक्षक, प्राध्यापक, विद्यार्थी, प्राथमिक आणि माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तर, पालक, माध्यम प्रतिनिधी, शैक्षणिक प्रभावक आणि ब्लॉगर्स. तर या ठिकाणी त्या दिवशीची वेळ पण दिलेली बघा, नोंदणी आहे म्हणजे सकाळी 9 वाजेपासून तर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालणारा हा प्रोग्राम आहे, तुम्ही पाहू शकता. आणि याची सूचना बघा, CIT NCERTद्वारे पुरवलेल्या ऑनलाईन स्वरूपात लिंकद्वारे पाहणे. प्रस्तुत लिंक आपणास नंतर पुरवण्यात येईल. म्हणजे कदाचित त्याच दिवशी लिंक आपल्याला पाठवल्या जाईल. मी तुम्हाला लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल आल्यावर. या कार्यक्रमादरम्यान खालील माहिती लाभार्थ्याशी चर्चा करण्यात यावी. आता दीक्षा ॲप आहे, या दीक्षा ॲप हे प्राणी भारतातील शालेय शिक्षण राष्ट्रीय डिजिटल व्यासपीठ असून राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली NCERT शिक्षण मंत्रालय एक उपक्रम आहे. बघा, दीक्षा ॲप ज्याचा जास्तीत जास्त वापर करावा हे यामधून सांगितलेले आहे. तसं राज्यातील 35 तंत्रज्ञ शिक्षकांच्या मदतीने हे वरील 5 शैक्षणिक DTH वाहिन्यावर कार्यक्रम प्रक्षेपणाची कार्यवाही पूर्ण करून महिनावार नियोजन करण्यात आलेले आहे. सध्या दिनांक 15/6/2024 पासून भारत सरकारने BISAC संस्था अहमदाबाद यांच्या मदतीने वरील 5 शैक्षणिक DTH वाहिन्यावर कार्यक्रम प्रक्षेपणाची कार्यवाही सुरू केलेली आहे. म्हणजे राज्यातील, महाराष्ट्र राज्यातील 35 तंत्रज्ञ शिक्षकांच्या मदतीने हे 5 हे दिसतं बघा तुम्हाला, हे 5 चॅनल दिसतात वाहिनी, हे सर्व इयत्तेसाठी हे सुरू झालेले आहेत. त्यांची वेळ या ठिकाणी दिलेली आहे, माध्यम दिलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. याचं त्याने वाहिनी पण दिलेलं आहे, चॅनलचं नाव पण दिलेलं आहे या ठिकाणी.
हे आपण आताच नाही तर नंतरही विद्यार्थ्यांना ते दाखवू शकतं. याचं शैक्षणिक चॅनल आहेत पुढीलप्रमाणे डिश TV, DTH TV व किंवा यूट्यूबद्वारे लाभ घेण्यास उपयुक्त असतील. त्याचा तपशील पुढीलप्रमाणे. याचं या ठिकाणी तपशील दिलेलं आहे, म्हणजे कुठं पाहायचं, कधी पाहायचं, हे सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. याची PDF तुम्हाला मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. हेच यामध्ये या ठिकाणी यूट्यूबची लिंक दिलेली आहे. आपल्या TVवर हे प्रोग्राम विद्यार्थ्यांना दाखवता येतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.